असते ना गोडी असते महाराज प्रत्येकाला. चोखोबरायला फार गोडी होती महाराज, भजनाची गोडी होती. तर तुमच्या आमच्या सारख्यामध्ये भजनाला जायची चोखोबराय, चला बुवा भजनाला, चला बुवा कीर्तनाला. पण ते त्या काळातले लोक चोखोबरायला भजन करू देत नव्हते, जवळ करत नव्हते. उठा म्हणायचे, हिन जातीमध्ये जन्माला आले तुम्ही. काय वाईट आहे, महाराष्ट्राला सध्या लागलेली कीड म्हणजे जातीवाद आहे. खरं सांगू का, आपण सगळे एका माईचे लेकर आहेत. आपण सगळ्यांनी आनंदाने राहिलं पाहिजे महाराज. अरे दोन दिवसाची जिंदगी आहे राजांनो. हा अमका तसा, तो तमका तसा, तो तमका तसा, ही अमकी तशी, ती तमकी तशी. नका नका आयुष्य वाया घालू. एकमेकांनी एकमेकावरती प्रेम करा राजांनो. प्रेम परिचय को पहचान बनाता है, प्रेम वीराने को गुलिस्तान बनाता है, और मैं कहता हूँ प्रेम एक इंसान को भगवान बना देता है. का हे गाव त्या जातीचं, ते गाव त्या जातीचं, ह्यो महाराज ह्या जातीचा, त्यो महाराज त्या जातीचा. अरे तू कोणत्या जातीचा? असा हात कापला ना ब्लेडनी तर प्रत्येकाच्या शरीरातून फक्त लालच रक्त येतं. वेगळं जर रक्त आलं असतं तर म्हटलो असतो ना बुवा हा अमका जातीचा आहे, तो तमक्या जातीचा आहे. नका, आपण सगळे ज्ञानोबरायांचे लेकर आहेत ना. माझ्या माऊलीनी मराठी, कुणबी, माळे, धनगर, तेली, लमाण, वांजार, चुंबार, कुंभार, मार, अंता, साळी, माळी सगळ्यांना एकत्रित केलंय ना. वर्ण अभिमान विसरली ते, वर्ण अभिमान विसरली ते, ओ एका एका लोटांगणी जाती, निर्मळ चित्ते झालं नवनीते, हो पाषाणा फुटती पाझर रे, खेळ मांडियेला वाळवंटी दाई, खेळ मांडियेला वाळवंटी दाई, नाचती वैष्णव बाई रे, नाचती वैष्णव बाई रे, बाई रे, बाई रे. काय संप्रदाय महाराज. वर्णाभिमान विसरली याती, एका एका लोटांगणी जाती, निर्मळ चित्ते झाली नवनीते, पाषाणा फुटती पाझर रे. खेळ मांडियेला वाळवंटी नाही, नाचती वैष्णव बाई रे. हा संप्रदाय मिळवली मांदी वैष्णवांची. तुका म्हणे नाही जाती सवे काम, अरे ज्याचे मुखी नाम तोची धन्य. पण काय लोक मूर्ख आहे तो. चोखोबराला म्हणायचे जा बसू नका आमच्यात, वाईट वाटायचं महाराज. चोखोबरांनी जावं आणि देवाला म्हणावं, देवा अरे काय तुझा दरबार, काय तुझा न्याय. म्हणजे काय झालं, लोकांच्या उंबरट्यात गेलं तर लोकांचा हा प्रश्न आहे, देवा कधी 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 तुझ्या उंबरट्यात येण्याचा प्रयत्न करतो रे आम्ही, पण आता मात्र तुझ्या उंबरट्यात आल्यानंतर सुद्धा वाटतं बरं, उंबरठ्यासी कैसे शिव आम्ही जातीहीन, उंबरठ्यासी कैसे शिव आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही दीन. पायरीसी होऊ दंग गावनी अभंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. देवा अभीर गुलाल उधळीत रंग रंग रंग, अभीर गुलाल उधळीत रंग, नाथ घरी नाचे माझा सखा पांडुरंग. देवाने म्हणावं, ए चोखा जा घरी, काय तुझ्या मनात शंका सुद्धा आली नाही पाहिजे राजा, जा. चोखोबराने घरी जावं देवाच्या ऐकण्यावरून, तर चोखोबराच्या गैरहजेरीत चोखोबराच्या संकटात देवानी चोखोबरासाठी धावून यावं. वहिनी उघडा दार हाका मारी, वहिनी उघडा दार हाका मारी,
वहिनी उघडा दार हाका मारी, हाका मारी, वहिनी उघडा दार हाका मारी.
ए ए ए चोखोबाची बहीण झाला शारंगधर वहिनी उघडा दार, वहिनी उघडा दार हाका मारी. वा वा. वहिनी उघडा दार हाका मारी, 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 वहिनी उघडा दार हाका, वहिनी उघडा दार हाका, वहिनी उघडा दार हाका मारी. वा, चला वाजवा जर यांच्यासाठी टाळ्या. असं माझ्यासाठी नाही वाजवा. काय सुंदर आहे. चोखोबाची बहीण झाला शारंगधर, वहिनी उघडा दार हाका मारी. चला, अशा तुम्हाला हजार उदाहरणं सांगेन मी की देव तुमच्या आमच्यासाठी, भक्तासाठी, धर्मासाठी धावून येतो. चला, हे देवाच्या जीवनातील इथे कर्तव्य आहे, त्याला आणावं लागतं. पण याच्या उलट तुमचं आमचं जीवन आहे. माणसाला इथं यावं लागतं. नीट ऐका, इच्छा नसली तरी यावं लागतं, इच्छा नसली तरी राहावं लागतं. लयच भावकी ताण द्यायला लागली, लयच भाऊ ताण द्यायला लागला, लयच भाऊ बांधव करीतो, लयच लोक शिव्या देतात, कसं वागा, चांगलं वागा, कसं वागा, लोक नावच ठेवतात. खरं सांगू तुम्हाला, नाही एखाद्याला चांगलं म्हणता आलं ना तरी चालेल, पण कधी कोणाची निंदा करू नका. तुम्हाला नाही एखाद्याचं चांगलं करता आलं तरी चालेल, पण कधी कोणाचं वाटोळं करू नका. खरं सांगू, तुम्हाला नाही एखाद्याच्या वाटेवरती फुलं टाकता आले ना तरी चालेल, पण चालत असणाऱ्या माणसाच्या वाटेवरती कधी काटे टाकण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला नाही एखाद्या माणसाला उंचीवर घेऊन जाता आलं तरी चालेल, पण उंचीवर गेलेल्या माणसाचे कधी पाय खेचू नका. तुम्ही जर जगाचं वाटोळं करत असतान, वाटतं बुवा मी जगाचं वाटोळं करतो, मी असं करतो, मी तसं करतो, मला कुणी पाहत नाही. अरे देवाच्या नजरेतून कधी चुकणार नाही राजा. तू जगाच्या नजरेतून चुकशील, पण देवाच्या नजरेतून कधी माणूस चुकत नाही. म्हणून माणसाचं जगणं, माणसाचं वागणं, माणसाचं जीवन सरळ असलं पाहिजे महाराज. ज्याचं जगणं चांगलं आहे ना त्याला बाकी वेगळा परमार्थ करण्याची कधी गरज नाही. म्हणून दादा, इच्छा नसली तरी कधी कधी यावं लागतं आपल्याला, पण इच्छा नसताना आलोत ना आपण, इच्छा नसताना बी राहावं लागतं. अगा कर्मी जे उरावे तय ते सुख दुःखे फळावे, तया ते भोगावया यावे देहा एका. केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची.
भोगा आले, केले कर्म झाले, तेची भोगा आले. जे कर्म केलं ना, केले, ए बस, ए सिट डाऊन, बस झाला आता. केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती. माणसाचं जगणं चांगलं पाहिजे हो. माणसाचं कर्म चांगलं पाहिजे, माणसाचं काम चांगलं.